नमस्कार, श्री साई आर्ट्स पुणेमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण आई तुळजाभवानी पॅटर्न साडी शिकलो आहोत. तर आता आपण त्यांना ज्वेलरी कशी घालायची गौरीला ते आपण बघणार आहोत आता. तर आपण दागिने घालताना आपण थोडासा बदल करणार आहोत. आपण दरवेळेस ज्वेलरी घालताना गळ्यापासून सुरुवात करतो, ते मोठे दागिना शेवटपर्यंत. तर आता आपण ह्या वेळेस काय करणार आहोत की सर्वात पहिला मोठी ज्वेलरी, त्याच्यानंतर त्याची छोटी, नंतर छोटी, नंतर छोटी असं घालत आपण ज्वेलरी घालणार आहोत. त्याचं कारण असं आहे की ह्या पॅचमध्ये सगळ्या ज्वेलरी एकत्र होऊन जातात, की ज्वेलरी काय घातली दिसतच नाही. तर त्यासाठी ज्वेलरी घालताना सर्वात पहिल्यांदा मोठा हार घालून घ्यायचा. तर हा आपल्याकडे 11 पदरी हार आहे, तर हा हार आपण पहिल्यांदा घालूया. त्याच्यानंतर माझ्याकडे कोल्हापुरी बकुळी हार आहे, तर तो हार मी घालते. माझ्याकडे असं एक छोटंसं मणी मंगळसूत्र आहे, तेही मी घालते. त्यानंतर माझ्याकडे डबल ठुशी आहे, तेही मी आपण घालून घेऊया. आता आपण मोत्यांची चिंचपेटी घालून घेणार आहोत. माझ्याकडे हा वेगळ्या पद्धतीचा एक हार आलाय नवीन, तो एक आपण घालू. कंबरपट्टा लावणार आहोत. हा साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आहे, हा फायबरमध्ये आहे. आणि आता आपण सर्वात मोठा हार घालणार आहोत. आपण आता वेगळ्या पद्धतीची नथ आहे हेवीमध्ये, ते आपण घालूयात. त्याच्यामुळे गौरीचा लुक एकदमच सुंदर होणार आहे. आपल्याकडे असे झुमके पण आहेत, ते पण घालूया. आता आपल्या गौरीला आपण बांगड्या घालूया. ह्या स्प्रिंगच्या बांगड्या आहेत, आपण ह्या बांगड्या घालूया. आपण दुसऱ्या हातात पण आता बांगड्या घालून घेऊ.
काही गौरींच्या हात समोरच्या बाजूला फोल्डिंगचे असतात, डिसमेंटल होतात, का तर काचेच्या बांगड्या घालायच्या असतात तिथे. त्याचा प्रॉब्लेम असा येतो की कालांतराने बांगड्या घालताना काढघाल करून हा जो इथला मनगटाचा भाग आहे तर तिथं गॅप तयार होऊन हात इथं व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे कालांतराने हात पडण्याची भीती असते. तर आता गौरीला आपली ज्वेलरी घालून झालेली आहे. हा सेट तुम्हाला जर आवडला असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि इंस्टाग्रामवर जे रील्स, जे फोटोज आपण शेअर करतोय तर त्या फोटोजवरची पण ज्वेलरीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ती पण पाहिजे असेल तर श्री साई आर्ट्स पुणे इथे संपर्क करावा.